पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली, आता गावात आलाय सोलार प्रोजेक्ट. होय, आपण योग्यच ऐकलेत. मावळच्या ग्रामीण आणि दुर्गम डोंगराळ भागात असणाऱ्या शिंदे घाटेवाडी या गावामध्ये सौर ऊर्जेवर चालणाऱ्या पिण्याच्या पाण्याची व शेतीपूरक यंत्रणा बसवल्यामुळे गावची अडचण दूर झाली आहे. या यंत्रणेमुळे ग्रामपंचायतीचा पाणी पुरवठा तर सुरळीत होणारच आहे, परंतु शेतीपूरक छोटी उद्योग व्यवसाय यंत्रणासुद्धा अधिक चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या पटीने कार्यान्वित होणार आहे. इलेक्ट्रिक विद्युत ऊर्जेवर ग्रामपंचायतीच्या मोटारी चालतात, मात्र या भागात जास्त पाऊस असतो. दुर्गम आणि डोंगराळ प्रदेश असल्यामुळे या भागात विजेचा सतत बिघाड असतो किंवा वीज गेली तर आठ आठ दिवस पिण्याच्या पाण्याची वाट पाहावी लागते. त्यामुळे शेतीपूरक उद्योग व्यवसायावरही याचा परिणाम होतो आणि नागरिकांचे हाल होतात. त्यामुळे पिण्याचे पाणीसुद्धा नागरिकांना वेळेत उपलब्ध होत नाही. ही सगळी अडचण समजून घेत ही परिस्थिती शिवसेनेचे तालुका अध्यक्ष राजेश खांडभोर यांनी सर्व समजून घेतले आणि गावकऱ्यांची अडचण दूर करण्यासाठी मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांच्याशी संपर्क साधला. गावची सर्व हकीकत आणि परिस्थिती राजेश खांडभोर यांनी खासदार श्रीरंग बारणे यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर खासदार बारणे यांनी तात्काळ या गावची अडचण सोडवण्यासाठी पावले उचलली व सी एस आर फंडातून या गावास सौर ऊर्जेची यंत्रणा बसवून दिली. त्यामुळे आता वीज असो अथवा नसो, वीज गेलेली असली किंवा नसली तरीही या गावामध्ये पिण्याचे पाणी योग्य दाबाने आणि सर्व गावकऱ्यांना उपलब्ध होणार आहे. याशिवाय शेतीपूरक उद्योग व्यवसायांनासुद्धा याबद्दल फायदा होईल. हा उपक्रम राबवल्याबद्दल गावच्या सरपंच छाया हेमाडे, उपसरपंच शिवराम शिंदे, माजी उपसरपंच हेमांगी खांडभोर यांनी समाधान व्यक्त केले आहे. तर व्हाईस चेअरमन तानाजी शिंदे, युवा सेना प्रमुख आर्यन खांडभोर, ज्येष्ठ नेते माऊली काकडे, बबन बुरुक, भरत शिंदे, हेमंत धोंडगे, योगेश खांडभोर, बाळासाहेब शिंदे, भानुदास आगिवले, गणेश कांबळे, दत्ता आरडे, मुरली आरडे, जनार्दन शिंदे यांनी ग्रामस्थांच्या वतीने खासदार श्रीरंग बारणे व शिवसेनेचे अध्यक्ष राजेश खांडभोर यांचे आभार मानले आहेत. राजेश खांडभोर यांनी या प्रकल्पासाठी कष्ट घेतले आणि ही यंत्रणा या गावामध्ये राबवली. याबाबतचे विविध अपडेट्स आणि बातम्या पाहण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.